येथे उपस्थित आहेत. माजी उपसरपंच राजू पाटील यांचा सुद्धा सन्मान होत आहे. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. खरोखर आलेल्या मान्यवरांचं स्वागत करणं हे आद्य कर्तव्य आहे. मी विनंती करतोय पेण तालुका प्रमुख सन्माननीय तुषार मानकवले साहेबांना आपल्या शुभहस्ते आपण सन्मान करणार आहात. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. पुढील सन्मान राजू पाटील सर, उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत कांदले काश्मीरे मलेकर, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. पुढील सन्मान संजयजी तांडेल कासू पॅनसिया हॉस्पिटलमध्ये खरोखर एक जबरदस्त भूमिका पार पाडणारे संजय तांडेल सर यांचा हा सन्मान होतोय. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. धन्यवाद सर, या स्पर्धेला आपण उपस्थित राहिलात. युवा नेतृत्व तेजस गावण आपला सुद्धा सन्मान होत आहे. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. के जी म्हात्रे सर व्यासपीठाकडे चला. के जी म्हात्रे सर. सन्माननीय कैलाश पाटील यांचा सुद्धा सन्मान होत आहे. महावितरणमध्ये कार्यरत असलेले तुमच्या मुले सर्वीकडे उजेड आहे हो. आपला सन्मान होत आहे, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. सन्माननीय व्यक्तिमत्वांच्या शुभहस्ते हा सन्मान होतोय. सन्माननीय शशिकांत परशुराम पाटील उपसरपंच कणे यांच्या शुभहस्ते आपला सन्मान होतोय. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. खरोखर मैदाना बनवण्यासाठी ज्यांनी खूप मेहनत केलेली आहे अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान होणं गरजेचं आहे. कारण ज्यांनी कबड्डी खेळलेली आहे खेळाडूंसाठी कशी मैदानं पाहिजेत आणि ती मैदानं आज आपल्याला पाहायला मिळत आहेत. लाजवाब अशी मैदानं ज्यांच्याकडून बनवण्यात आली त्यांचा हा सन्मान होतोय. शशिकांत पाटील सर.
के जी म्हात्रे सर व्यासपीठाकडे झाला. लाजवाब ही स्पर्धा. जय हनुमान उचेडे विरुद्ध झुंज देतो जय बजरंग बेली. जयेश पाटील कणे यांचा सन्मान करतील. मी विनंती करतो तुषार कणकवले साहेबांना आपल्या शुभ हस्ते सन्मान करायचा आहे. जयेश पाटील सर खरोखर एक जबरदस्त सामनाधिकारी आणि खेळाडूंच्या माध्यमातून अनेक मैदाने ज्यांनी गाजवून सोडली अशा रुणाली मोकल मॅडम यांचा सन्मान होतोय. चला ग्राउंड नंबर तीन वर राधाकृष्ण वडाव सबाई माता खालापूर विनाविलंब ग्राउंड नंबर तीन वर चला. आपल्याला अंतिम पुकार असणार आहे. आणि या स्पर्धेचे स्पर्धा निरीक्षक सन्माननीय पांडुरंग पाटील सर पुढे येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करण्यासाठी आज लाभलेले स्पर्धा निरीक्षक अर्थातच सामना निरीक्षक पांडुरंग पाटील सर पुढे येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. झुंजार क्रीडा मंडळ कणे आयोजित दिनांक अठ्ठावीस जानेवारी जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आलेले याच मैदानावर प्रथम क्रमांक पंचवीस हजार व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक पंधरा हजार व आकर्षक चषक, तृतीय क्रमांक दहा आणि चतुर्थ क्रमांक सुद्धा दहा हजार व आकर्षक चषक. तसेच सर्वोत्कृष्ट खेळाडू सायकल असणार आहे. उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड हे होम थिएटर असणार आहे, तर पब्लिक हिरो टॉवर फॅन असणार आहे. सबाई माता खालापूर विना विलंब चला. जबरदस्त हनुमान उडी मात्र रोखला गेलाय वारू. रणझुंजार कडे संघाचा हा उगवता सितारा मात्र बजरंग बेलीला सुद्धा उचकुल्यात पाडले आहे. हाच तो खेळाडू स्वप्नील वेले रोखला गेलाय वारू. आता मात्र वन प्लस टू अशी गुणसंख्या मिळू शकते मैदानावर आणि लोण्याचा बोजा अर्थातच जय बजरंग बेली संघ. परंतु हा सामना रसिकांनो सोडू नका. जय बजरंग बेली हा संघ गत वर्षाचा रायगड जिल्हा अजिंक्यपद विजेता संघ हे विसरून जमणार नाही.
पलटवार होणार मैदानात. दिशादर्शक अशी कडवी झुंज एका उरण तालुक्यातील दादा संघ नवकिरण भेडकल, तर झुंज देणार राज पाटील पाहायला मिळेल मैदानात.
दोन अकरा दोन अकरा.
ग्राउंड नंबर चार वर नवतरुण कारावी, सॉरी ग्राउंड नंबर चार वर चालू होतोय सामना. राधाकृष्ण वडाव सबाई माता खालापूर. हो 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 हो. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण. या संघाने सुद्धा इतिहास रचलेला आहे हे विसरून जमणार नाही. कडवी झुंज देतोय पांडवादेवी रायवाडी. चढाईसाठी निघाले प्रशांत जाधव. पांडवादेवी रायवाडी संघाची रेड मशीन मैदानात दाखल. या रेड मशीनला थांबवण्यात यश येईल का वरसोई वाशी संघाला? खेळाडूंना एकच लक्षात ठेवा, समोरचा संघ कितीही मोठा असू द्या, त्या संघाला धमक आणि खरोखर ते धक्का देऊ शकतोय. ही जर जिद्द आपल्यात असेल, जर सकारात्मक दृष्टिकोन असेल तर आपण समोरच्या संघाला बुचकुल्यात पाडू शकतोय. Jayesh Gawandची ही चढाई. Jayesh Gawand एक उदयोन्मुख खेळाडूंचा भरणा असलेला अर्थातच जय हनुमान उचेडे संघ. संघ प्रशिक्षक सुजित म्हात्रे मैदानात पाहायला मिळेल. चढाईसाठी स्वप्नील वेले हाच आहे अलिबाग तालुक्यातील एक जबरदस्त वादल. संघ पलटवार करू शकतोय असा हा खेळाडू. अनेक मैदान ज्यांनी गाजवून सोडलेली असा हा शेवटच्या मिनिटापर्यंत सामना भिरकावण्याची क्षमता असलेला असा हा स्वप्नील वेले, त्याला साथ देणार सुजित मैदानात. चढाईसाठी हर्षल गावंड. ग्राउंड नंबर दोन वर चालू असलेला सामना, तर ग्राउंड नंबर एक वर रण रण रणझुंजार कणे. तेरा सोळा सोळा तेरा नाम मात्र तीन गुणांची आघाडी रणझुंजार कणे संघाकडं, परंतु ही आघाडी मोडत काढू शकते जय मल्हार अंतोरे संघ.
तर म्यानातून उसले तलवारीची पात, वेडात मराठे वीड दौडले सात. यशस्वी चढाई पुन्हा एकदा स्वप्नील वेले याला थांबवलं गेलंय, परंतु ही अलिबाग एक्सप्रेस जर रुलावर आली तर थांबवणं कठीण जाईल उचेडे संघाला. तिकडे धारदार चढाया करतोय, माघार घेतोय प्रशांत जाधव. पाहायला मिळेल केदारलाल संकेत बनकर. संकेत बनकर हा सुद्धा एक घणाघात धुमाकूल घातला हे विसरून जमणार नाही. ओ हो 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 हो. हर्षल गावंड काही क्षेत्ररक्षण जबरदस्त अँकल होल्ड, कोणत्याच प्रकारची चुकी नाहीये. चढाईसाठी क्षेत्ररक्षण झालं तर टाळ्यांचा पाऊस होईल, मात्र प्रयत्न चार. Jayesh Gawand यशस्वी होतोय. चंद्रकांत म्हात्रे रणझुंजार कणे संघाची ही सुद्धा तलवार आहे. तर पेटतील मशाली विजतील मशाली, सूर्य कधी विझणार नाही. कुणी कितीही करा प्रयत्न, कबड्डीवाला मोडेल पण वाकणार नाही. असा चंद्रकांत म्हात्रे ही रणझुंजार कणे संघाची रेड मशीन आहे. अनेक मैदान याच खेळाडूने गाजून सोडलेली आहे. अनेक वेळा दुखापत झाली परंतु या खेळाडूने कधी माघार घेतली नाहीये. संतोष पाटील असेल, हा सुद्धा कोपरा रक्षक जबरदस्त रणझुंजार कणे संघाचा, नाव घेणं गरजेचं आहे. लावलं नाही तरी बरं होईल, कारण अंदाज हा पाणी पावसाचा लावतात, वादळाचा नाही. तोक्ते वादळ येऊन गेलं, खरोखर सर्वांना माहित आहे. तसेच हे वादळ मैदानावर आहे, अर्थात हे कबड्डीचं वादळ. चढाईसाठी निघालेला उचेडे संघाचा एक अद्भुत आविष्कार नवयुवक जय बजरंग बेलीच्या प्रांगणात. परंतु रसिकांना सांगेल, बजरंग बेली हा संघ माघार घेणारा संघ नव्हे.
कधी सामना भिरकेल हे सांगू शकत नाही, अशी कबड्डी आहे. कबड्डी हा जडतरवर नाही तर वर्तमानात खेळला जाणारा हा कबड्डी खेळ आहे.
अब काय
खेळाडूंना तुम्हाला आठवावं लागेल आपल्या सिनियर खेळाडूंचा खेळ. याच कबड्डीनं रायगड जिल्ह्याला शिवछत्रपती पुरस्कार मिळवून दिले हे विसरून जमणार नाही. परंतु त्याच्यानंतर कोणीही या पुरस्काराकडे वाटचाल केली नाही. ही कबड्डीची शोकांतिका आहे. काय मेहनत करावी लागेल. Jayesh Gawand पुन्हा एकदा मैदानात. या वादळाला थांबवलंय. मी म्हटलं रसिकांनो हा सामना सोडू नका, रंगेल हा सामना. काही मिनिटांचा कालावधी बाकी, कारण जय बजरंग बेली संघाने एका एका मिनिटात इतिहास रचलेला आहे. परंतु आज जय हनुमान Uchede संघाने जरा जास्तच अभ्यास केलेला दिसतोय. कोणत्याच प्रकारची चुकी पाहायला मिळत नाही, कारण चुकीला माफी नाही असा हा कबड्डीचा खेळ आहे. कारण हा मराठमोळ्यांचा रांगडा खेळ आहे. समोरचे जरा बसलं तर बरं होईल. अनेक रसिक वर्ग समोर येऊन उभा ठाकलेला आहे. आपल्या मागे अनेक मान्यवर उपस्थित आहेत. तर आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घरांच्या विटा सुद्धा सोडत नाही. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी सुद्धा इतिहास. कठीण काळात स्वतःला नेहमी सांगत राहा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाहीये. मेहनत करावी लागेल. खेळून एकच लक्षात ठेवा, माझ्या मुला माझी टीम आहे. हा जो तुमचा गर्व आहे हा गर्व तुम्हाला सोडून द्यावा लागेल, कारण तुमच्या टीम मुळे तुम्ही आहात हे विसरून जाऊ नका. कारण वाईट वेळेमध्ये सुद्धा टीम तुम्हाला तो पाठीशी घालत असते. जेव्हा तुम्ही तुमच्या गावाच्या नावाची जर्सी जेव्हा परिधान करता ना, तुम्ही गावाचं प्रतिनिधित्व करता हे विसरू नका. मेहनत करावी लागेल मैदानात, ना स्वार्थासाठी ना पैशासाठी आम्ही कबड्डी खेळतोय गावाच्या नावासाठी.
ग्राउंड नंबर एक चा सामना संपुष्टात. ग्राउंड नंबर एक वर शेवटचा आणि फायनल कॉल. नवतरुण कारावी नवकिरण भेंडखळ ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्या.
पाच मिनिट दिले काय?
समोरचे रसिक वर्ग जो आपण राग देतो जय हनुमान उचेडे, नवयुवकांचा भरणा असलेला संघ जय हनुमान उचेडे. तर चढाईसाठी Jayesh Gawand चढाई करतोय. अर्थातच जय बजरंग बेलीच्या प्रांगणात किती गुणांची लयलूट करतोय पाहणं रंजक ठरेल. तर Jayesh Gawand यांचा वारू रोखला गेलाय. तर विजेसारखी तलवार चालून गेला, निळ्या निधड्या छातीने हिंदुस्थान हादरून गेला. विनंती करतोय रसिक मायबाप प्रेक्षक, ही स्पर्धा उत्तरोत्तर यशाकडे वाटचाल करत आहे. जिल्ह्यातील नामवंत दादा संघ या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत आणि रसिकांच्या भेटीसाठी आता एक महत्वाचा सामना ग्राउंड नंबर दोन एक वर पाहायला मिळेल. चला शेवटचा आणि फायनल कॉल, सर्व संघांना सूचना केली जाते. आता तिसऱ्या पुकाराला आपल्याला हजर राहावं लागेल. रात्रीचे दोन वाजून नऊ मिनिटं झालेली आहेत आणि पुन्हा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा हनुमान चरी आयोजित झिपाबाई चषक दोन हजार चोवीस ही स्पर्धा चरी येथे होणार आहे. म्हणजे आजच ही स्पर्धा दुपारी तीन वाजता चालू होईल. नवतरुण कारावी नवकिरण भेंडखळ. ग्राउंड नंबर चारचा सामना सुद्धा संपुष्टात येतोय. जिंकलेल्या संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक.
चला ग्राउंड नंबर एक वर नवतरुण कारावी नवकिरण भेंडखळ, ग्राउंड नंबर दोन वर कालभैरव स्पोर्ट बोरजे मिडलाईन कर्जत, ग्राउंड नंबर तीन वर जय भवानी वाशी विरुद्ध बालनंद कासू, तर ग्राउंड नंबर चार वर गावदेवी मोठे वडा बालमित्र गडप.